नानापेठेतील निवडुंगा विठ्ठल मंदिर इथे अ, तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम आहे आणि त्या ठिकाणी आम्ही वारकऱ्यांशी बोलतोय आणि इथेच एक आम्हाला अ, म- तुळशीच्या माळा विकणारे एक माऊली भेटलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात.
मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरची गर्दी कमी करायची आहे.
काय नाव तुमचं?
मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरची गर्दी कमी करायची आहे.
माझं नाव रमा विनोद गंगेकर. पंढरपूरवरून आलोय आम्ही इथे दुकान लावायला.
सेल्फी घेणारे चला पुढे.
हं.
आमचा हा अनुवंशिक धंदा आहे, तुळशी माळा करायचा.
जाण्या येण्याचा रस्ता मोकळा ठेवा.
हं, हं.
जाण्या येण्याचा
किती वर्षांपासून
हो, स्वतः
रस्ता मोकळा ठेवा.
करताय?
आम्ही आमचा पिढी जाते.
सेल्फी घेणारे पुढे सरकत राहा.
आता माझं लग्न होऊन जवळजवळ आता तीस वर्ष होऊन गेलेत.
रांगेतून दर्शन घ्या.
हं.
हा, तीस वर्षापासून आमचा हाच धंदा आहे.
रांगेतून दर्शन घ्या.
हं.
आम्ही स्वतः बनवतो. पंढरपूरमध्ये पण नामदेव पायरीला दुकान आहे.
हं, हं.
असंच खाली बसूनच विकतो, काय आपल्याला कुणाचं काहीच नाहीये. पण त्या पान माळा बनवतो, त्याच्यापासून पांडुरंगानं आपल्याला कधी उपाशी ठेवलं नाही.
हं, हं. हं.
त्याच्यावरच आपल्याला आम्ही जणू काही समाजाला व्यसनमुक्तीपासनं व्यसनमुक्तीपासनं वाचवतो.
हं.
हे काशी कापडी समाज, हो, पंढरपुरातील काशी कापडी समाज आहे आमचा.
काशी कापडी समाज, काशी कापडी समाज ना तुमचा?
हा स्वतः आमची मुलं ह्यामध्ये आहेत, सुशिक्षित मुलंही हा या माळा काततात आमची.
हं, हं. हं, हं.
हा,
कशा बनवतात आम्हाला काही सांगाल का? तुळशीच्या माळा कशा बनवतात?
तुळशीचे तुळशीचं लाकूड भिजवायचं, कापायचं, त्याचे तुकडे पाडायचे, असे त्याचे तुकडे पाडून गोल माळा, जपाच्या माळा, अशा खूप वेगवेगळ्या प्रकारे माळा आहे.
हं. हं. हं.
आता नवीन त्याच्यामध्ये पाच पदरी, दोन पदरी अशा पण निघलेल्या आहेत.
हं. हं, हं.
हम्म.
अच्छा, ही जी आहे ही तुळशीची माळ आहे.
हो, ही जपमाळ, जपमाळ चंदनाची जपमाळ आहे ही.
हं. हं. चंदनाच्या लाकडापासून बनवतात?
हो, चंदनाची जपमाळ आहे ही.
हां.
एकशे आठ मण्याची जपमाळ असते ही.
अच्छा, आणि ही ही
ही कमळाक्षी माळ.
हां.
अशा सगळ्या विविध प्रकारच्या माळा आणतो. कसं आपल्याकडनं लोक वेगवेगळ्या माळा मागतात ना,
मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरची गर्दी कमी
मग
त्याच्या
करायची आहे.
कमळाक्षी माला पण तुम्हीच बनवता का?
नाही नाही या बनवत नाही, या दुसरीकडनं येतात.
सेल्फी घेणारे पुढे चालत राहा. दर्शन झालेले पुढे
हं, हं.
चायना माल असतो ना, त्याच्यातनं पण काही माल.
चालत राहा. भाविकांना विनंती आहे, रस्त्याच्या मध्ये थांबू नका.
एक एक तुळशीची माळ बनवायला एक तुळशीची माळ बनवायला किती काळ लागतो?
जाण्या येण्याचा रस्ता मोकळा ठेवा.
त्याला भिजवायला एक दिवस, कापायला,
जाण्या येण्याचा रस्ता मोकळा
हं.
परत त्याचे तुकडे पाडायचे, ते मा मशीनवर करायचं,
ठेवा. रांगेचं व्यवस्थापन करण्यात आलेलं आहे,
हं.
परत ते ववायचं, असे एक दोन दिवस तरी लागतात त्याला.
तरी रांगेतून दर्शन घ्या.
दोन दिवस.
हो
आणि ते सुकवायला वगैरे सगळं
लहान मुलांचे हात सोडू नका.
हो, सगळं एक दोन दिवस लागतं त्याला.
लहान मुलांचे हात सोडू नका.
किती माळा जातात दर आषाढी एकादशीला?
आपल्या किमती वस्तू सांभाळून ठेवा.
हो, म्हणजे खूप उलाढाल होते. आता आषाढीमध्येच फार उलाढाल होते मालांची आमची.
हं, हं.
वर्षभर ते आम्ही साठवतो, त्याची तयारी करून ठेवतो.
हं, हं.
आणि आम्हाला कसं दुसरं शासन दरबारी काय आम्हाला मदतच नाहीये.
हं.
मग हा सगळा आमचा ह्याच्यावरच आहे आमचा उदरनिर्वाह, तुळशी माळावरच आहे आमचं.
हं, हं. किती निघतं दर दर आषाढी एकादशीला, दर वारीला?
म्हणजे कसं आपण गुंतवलेलं त्यापेक्षा जास्त आपल्याला मिळतं.
हं.
मग त्याच्यावरच आम्ही काय तर घरपट्ट्या, लाईट काय काय असेल ते करतो, कुणाचं देणं पाणी असतो ते भागवतो.
हं. हं. हं.
दुसरं आपल्याला काय शासन दरबारी
तुमची तुमची पुढची पिढी माळा बनवणार आहे का शिक्षण घेतेय, काय करते?
शिक्षण घेऊनही हे करणारे हे धंदा करायला लागलेत पोरं, कारण आम्हाला नोकऱ्याच नाहीये.
हं. हं.
आमच्या समाजाला आरक्षण नाहीये, नोकऱ्या नाहीये.
हं.
मग त्यामुळं लोक पोरं पण ह्याच्यातच गुंतले. मग कुणी रिक्षा चालवतंय, कुणी गाडे टाकलेत, चायनीजचे, ह्याचे त्याचे.
हं. अच्छा, अशा प्रकारे या माऊलीने आपल्याला सांगितलेलं आहे तुळशीच्या माळा कशा बनवतात, त्यांचा जो काशी कापडी समाज आहे त्यांचे काय मुद्दे आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत.
हो.
अ, इथल्या मार्केटमध्ये आपण बस बघू शकतो की तुळशीच्या माळांची किती खरेदी विक्री होतीये.